नातं काय? आवाज मराठ्यांचा आहे. चाळीस वर्ष झाले मराठे उन्हात होते, मराठ्याची सावली मनोज पाटील जरांगे. अरे टाळ्या बी जोरदार पाहिजे. लढेंगे जीतेंगे. धन्यवाद. मराठा म्हणजे कोण? पंजाब सिंधू गुजरात मराठा, पंजाब सिंधू गुजरात मराठा. या राष्ट्रगीतामध्ये मराठाचा उल्लेख करायला भाग पाडणारी जात नव्हे. स्वतःच शौर्य, धैर्य, त्याग, उदारपणा या गुणामुळे महाराष्ट्राची ओळख बनलेली जमात म्हणजे मराठा. हे मराठे कसे? मराठे भावनिक नाही. मराठे कसे? टप्प्यात आला की कार्यक्रम करतात. या मराठ्याला शिकवण शिवाजी राजाची आहे, म्हणून आमचा मराठा म्हणाला शिवाजी राजापेक्षा कोणी मोठा नाही. हे मराठे कसे? अब्दाली अफगानों से, अब्दाली अफगानों से, खूंखार विदेशी आंधी से लड़े शिवराज के पट्टे, क्या खूब लढे मराठे, क्या खूब लढे मराठे. या मराठ्यांना वजन प्राप्त झाले शिवाजी राजामुळे. या मराठ्यांना दरारा प्राप्त झाला संभाजी राजामुळे. आणि सत्तर वर्षानंतर मराठ्याची एकी केली ऊसतोड कामगार पुत्रानं मनोज पाटील जरांगे. ही किमया आहे, किमया. याच्या अगोदर चार मराठे भेटले तर एकामेकाला बोलत नव्हते, पण चार महिने झाले मराठे एकामेकाला चहा पाजा लागले. ही किमया आहे दादानो, ही क्रांती आहे. इतिहासामध्ये क्रांती झाली आणि मराठ्यांनी क्रांती केली. हा मराठ्यांचा आवाज आहे, मराठ्याने लिहिला आहे. आणि तो पवाडा, तो पवाडा नाही. सत्तर वर्ष झाले मराठा रखरखत्या उन्हात तळपत्या शेतात राब राब राबायचा. शेतीमध्ये त्याची माती झाली आणि मराठ्याला कळालं की मराठ्याच्या लेकराला आरक्षणाची गरज आहे. म्हणून समाज उगच कोणा नहीं होती, यूं भी किसी की जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पस्तीस उपोषण केले, वाघ थकला, दमला, घाबरला, शांत बसला? अरे वाघ लढत राहिला मराठ्यांच्या लेकरासाठी. टाळ्या कमी पडायला लागले.
हॅलो, जे आपलं अ, नोंदणी तिथं खुर्ची.